काय होतं जेव्हा तुम्हाला स्वतःसारखं दिसणारं दुसरं रूप भेटतं? एक असा माणूस जो तुमच्यासारखा दिसतो, चालतो, कदाचित विचारही करतो, पण तो तुम्ही नाही. किंवा कदाचित तो तुम्हीच आहात. ही गोष्ट आहे ॲडम आणि अँथोनीची. एकच चेहरा, दोन आयुष्य आणि एक माइंड, जो कधी कुणाच्या बाजूनी वळेल समजणं अशक्य. फिल्मची सुरुवात होते एका आवाजाने. ॲडमच्या आईचा व्हॉइसमेल वाजतो, जिथे ती आपल्या मुलाच्या अपार्टमेंटच्या परिस्थितीबद्दल चिंतित आहे. तिच्या आवाजात एक आईची माया आहे, पण तिच्या शब्दांमध्ये एक छुपी अस्वस्थता सुद्धा आहे. आणि लगेच त्या व्हॉइसमेल नंतर दिसतं हेलन बेल, नग्न आणि गर्भवती. ती स्क्रीनवर पूर्णपणे सत्यासारखी समोर येते आणि लगेच दिसतं, "Chaos is order yet undeciphered." म्हणजे अराजकता म्हणजे उलगडली नसलेली व्यवस्था, जणू काही समजून घेण्याचीच गरज आहे. पुढचा सीन अँथोनीचा आहे. एक शायनी की घेतलेला तो एक थोडं शेडी वाटणारं सेक्स क्लबमध्ये प्रवेश करतो. तिथे काही माणसं शांत बसलेली असतात, एका ऑफ कॅमेरा स्त्रीला बघत असतात, जी स्वतःला प्लेजर देत असते. सगळा मूड अत्यंत सायलेंट आणि भयानक. नंतर एक स्त्री एका मोठ्या स्पायडरला प्लॅटरवर घेऊन येते आणि तिचे हाय हिल्स त्याच्या दिशेने वाढवते, जणू ती त्याला चिरडणारच. आणि तेव्हाच ब्लॅकआउट. मनात एक डिस्टर्बिंग इमेज सोडून जातं. आता आपण पाहतो ॲडमला, एक प्रोफेसर जो कॉलेजमध्ये हिस्ट्री शिकवतो. त्याचे पहिलेच शब्द असतात, "Control, it's all about control." आणि तो सुरुवात करतो एक लेक्चर डिक्टेटरशिप आणि सेन्सरशिपवर. तो सांगतो कसं डिक्टेटर्स कुठल्याही इंडिव्हिज्युअल एक्सप्रेशनला दाबण्याचे काम करतात आणि म्हणतो, हे एक असं पॅटर्न आहे जे हिस्ट्रीमध्ये वारंवार रिपीट होतं. मग तो कोट करतो, हेगेल म्हणाले होते की जगातील सर्व महान घटना दोनदा घडतात. पहिल्या वेळी ती शोकांतिका असते, दुसऱ्या वेळी ती एक विनोद असते. एवढं लेयर्ड आणि डीप, जणू तो केवळ स्टुडंट्सना नाही, स्वतःलाही समजावतो आहे. यानंतर टोरोंटोच्या आकाशावरून तारांची सीन्स दिसतात, जसं व्हर्च्युअल स्पायडर वेब असावं. ॲडम एक टनलमधून घरी जात असतो आणि बघतो एक माणूस हातात फॅशिस्ट रोमन सिम्बॉल घेतलेला. सगळं ते तार, तो माणूस, तो लेक्चर एका गोष्टीकडे इशारा करतंय, कंट्रोल, सप्रेशन, कन्फ्युजन. ॲडमचं आयुष्य एकदम एकाच प्रकारचं आहे. सेम लेक्चर, सेम रात्री मॅरीसोबत एकसारखे सेक्स लाईफ, अपार्टमेंटमध्ये एक बेड आणि एक कम्प्युटर, बस. जणू तो जिवंत आहे पण जगत नाही. एक दिवस त्याचा कॉलीग कुठलाही कॉन्टेक्स्ट न देता एक मूवी रेकमेंड करतो. ना ग्रीटिंग, ना रेलेव्हन्स, फक्त कॅज्युअली सांगतो. अदाम उत्सुक होतो. तो ती मूवी लोकल स्टोअरमधून रेंट करतो. तो मूवी बघताना बॅकग्राऊंडमध्ये एक सॉन्ग प्ले होतं, the cheater.
लिरिक्स एका अशा माणसाविषयी सांगतात जो कमिटमेंटपासून घाबरतो आणि तेव्हाच काहीतरी विचित्र होतं. मूव्ही पाहिल्यानंतर तो मॅरीसोबत इंटिमेसी ट्राय करतो, पण अयशस्वी होतो. नंतर तो झोपतो आणि मूव्हीच्या आठवणीतून त्याला आठवतं, त्या फिल्ममध्ये एक ॲक्टर आहे जो त्याच्यासारखा दिसतो, वन टू वन सेम. तो जागा होतो, लगेच डी व्ही डी रिवाइंड करतो, पॉज करतो आणि हो, तो ॲक्टर अगदी त्याच्यासारखाच आहे. त्याला धक्का बसतो, पण त्याच्या आत काहीतरी सक्रिय झाले आहे, वेड. लवकरच त्याला या अभिनेत्याला भेटण्याचे वेड लागते. तो स्वतःचा एक जुना फाटलेला फोटो काढतो, कदाचित ब्रेकअप नंतरचा. कम्पेअर करतो त्या ॲक्टरशी. मग अडाम त्या ॲक्टरबद्दल शोधू लागतो आणि त्याला कळते की त्याचे नाव अँथनी आहे. अडाम त्याचे इतर काम आणि फिल्म्स एक्सप्लोर करतो. जेव्हा तो ते भाड्याने घेण्यासाठी जातो, तेव्हा त्याला बॅकग्राऊंडमध्ये एक पोस्टर दिसतो, Attack of the Fifty Foot Woman. नंतर तो जातो अँथोनीच्या टॅलेंट एजन्सीमध्ये. त्या ठिकाणचा सेक्युरिटी गार्ड लगेच त्याला ओळखतो. म्हणतो, "तुम्ही खूप दिवसांनी आलात." अडाम म्हणतो, "हो, आठवत नाही किती टाईम झाला." गार्ड म्हणतो, "सहा महिने झाले असतील." मग त्याला एक पॅकेज मिळतं, अँथोनीचं नाव असलेलं, आणि त्यात असतो अँथोनीचा ॲड्रेस आणि फोन नंबर. अडाम कॉल करतो. फोन उचलते हेलेन, अँथोनीची वाईफ. जसं ती आवाज ऐकते, तिला वाटतं तो अँथोनीच आहे. आवाज एकसारखा. अडाम ऑकवर्ड कॉल्स करतो. शेवटी अँथोनीशी डायरेक्ट कॉन्व्हर्सेशन होते. तो त्याला कन्व्हिन्स करतो, आपल्याला भेटायला हवं. आता आपल्याला दिसतं अँथोनीचं रिअल लाईफ. तो फिट आहे, स्टायलिश कपडे घालतो, त्याला ब्लूबेरीज खूप आवडतात, पण त्याच्या नात्यांमध्ये ताण आहे. हेलेन त्याला विचारते, "पुन्हा कुठला अफेअर तर नाही ना चालू?" याचा अर्थ अँथोनीने कधीतरी तिला धोका दिला आहे. तो चिडतो, ओरडतो, "तो एक माणूस होता." अँथनी बाहेरून एक सक्सेसफुल आणि सेटल्ड माणूस वाटतो. छान घर, क्लासी लाईफ, प्रेग्नंट बायको, पण आतून तो असामान्य भीतीने त्रस्त आहे. रिस्पॉन्सिबिलिटी आणि फ्रीडम यामधील स्ट्रगल. कदाचित त्या विचित्र सेक्स क्लबमध्ये तो गेल्याचं कारण हेच. ती स्वतंत्रता हवी होती, पण आता त्याच्या नव्या आयुष्यामध्ये तो गुंतला गेला आहे. ॲडम आणि अँथनी हॉटेलच्या रूममध्ये भेटायला तयार होतात. अचानक समजतं त्यांना एकमेकांना भेटणं किती गरजेचं आहे.
अँथनीची वाईफ हेलेन ॲडमच्या कॉलेजमध्ये येते. त्याला बघून ती गोंधळते. अर्थात एखाद्या पुरुषाला तिच्या पतीसारखे दिसणं विचित्र वाटेल. ॲडम तिला विचारतो, तुम्ही कितव्या महिन्यात आहात? ती सांगते, सहा महिने. हेलन अँथनीला फोन करण्यासाठी तिचा फोन उचलते आणि ॲडम फ्रेममधून बाहेर पडण्यापूर्वीच तो त्याचा फोन उचलतो. नंतर जेव्हा हेलन घरी सोफ्यावर बसली असते तेव्हा अँथनी धावत आत येतो. तक्रार करतो की त्यांच्या आवडत्या ब्लूबेरी संपल्या आहेत. ती काहीच बोलत नाही, फक्त तिच्या जागीच राहते, घाबरते आणि दुःखी होते. आणि ती उघड करते की तिने शाळेत पाहिलेला माणूस अँथनीसारखाच दिसत होता. ती विचारते, काय चाललंय? जेव्हा तो सांगतो की ती कशाबद्दल बोलत आहे हे त्याला कळत नाही, तेव्हा ती उत्तर देते, मला वाटतं तुला माहितीये. अखेर ॲडम आणि अँथनी हॉटेलमध्ये भेटतात. दोघे सुरुवातीला स्वतःची तुलना करतात. त्यांच्या छातीवर सारखेच व्रण असल्याचे लक्षात येते. ॲडम घाबरून पळून जातो, पण जाण्यापूर्वी तो अँथनीला पॅकेज देतो. आता अँथनी ॲडमचा पाठलाग करतो. त्याची नजर त्याची गर्लफ्रेंड मेरीवरही पडते. तो ट्रेनमध्ये तिच्या मागे जातो. एका क्षणी त्याला एक इच्छा होते, जी तो डोक्यापासून पायापर्यंत तिच्याकडे पाहत राहतो, पण नंतर स्वतःला रोखतो. टेम्पटेशन आणि गिल्ट यामध्ये स्ट्रगल करतो. मग नंतर तो अपार्टमेंटमध्ये एकटाच विचारात बुडालेला बसलेला असतो. हे सर्व खरंच होतंय की त्याच्या मनात खेळ? पुढच्या दृश्यात ॲडम त्याच्या आईच्या घरी जातो. तो तिला सर्व काही सांगतो. त्याची आई फक्त म्हणते, तुला अनोळखी पुरुषांना भेटण्याची गरज नाही. तुला आधीच एका मुलीशी कमिटेड राहण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. ती त्याला ब्लूबेरीज देते. ॲडम नकार देतो, मला आवडत नाही. आई म्हणते, अर्थातच तुला आवडतात. ती म्हणते, तुझ्याकडे चांगलं अपार्टमेंट आहे, जॉब आहे, ॲक्टिंगचा वेड सोड. आणि मग एक डिस्टर्बिंग शॉट, एक विशाल स्पायडर टोरोंटोच्या स्कायलाईनवरून रेंगाळत जातो. अँथनी ॲडमला विचारणार असलेल्या एका प्रश्नाचा सराव करताना दाखवला आहे. तो वारंवार आरशाला विचारतो की त्याने त्याच्या पत्नीसोबत सेक्स केला आहे का. मग तो ॲडमला भेटतो. तो तोच प्रश्न विचारतो, तू माझ्या बायकोशी सेक्स केलास का? ॲडम गप्प राहतो. जोरदार वाद होतो आणि एक करार होतो. अँथनी मेरीला एक रोमॅन्टिक ट्रिपवर घेऊन जाईल, तिच्यासोबत राहील आणि मग दोघं एकमेकांच्या आयुष्यातून कायमचे निघून जातील. या मानसिक संघर्षादरम्यान ॲडम अँथनीच्या पत्नीकडे जाण्याचा निर्णय घेतो. ॲडम अँथनीच्या घरी जातो.
तो दरबानला अपार्टमेंटच्या दारातून आत येऊ देण्यास सांगतो. दरबान हा तोच माणूस आहे जो सुरुवातीला क्लबमध्ये होता. तो ॲडमला सांगतो की त्याला क्लबमध्ये परत जायचे आहे आणि त्या ठिकाणचे कुलूप बदलले आहेत, नवीन चाव्या पाठवल्या आहेत असे सांगतो. ॲडमला तो काय बोलत आहे हे माहीत नसल्यामुळे तो फक्त संभाषण पुढे नेतो. जेव्हा दरबान ॲडमला आत येऊ देतो, तेव्हा तो पहिल्यांदाच अपार्टमेंटमध्ये फिरताना दिसतो आणि अँथनीसारखा दिसण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर ॲडम एका फोटोकडे पाहतो आणि तो त्याच्या अपार्टमेंटमधील तोच फोटो आहे, फक्त तो फाटलेला नाही. त्यात तो त्याच्या पत्नीसोबत दिसतो. हेलन घरी आल्यावर तो घाबरून अँथनी बनण्याचा प्रयत्न करतो. त्याच दरम्यान आपल्याला अँथनी ॲडमच्या गर्लफ्रेंड मेरीसोबत हॉटेलच्या खोलीत प्रवेश करताना दिसते. आपण परत ॲडमकडे जातो. तो हेलनसोबत झोपायला जातो. त्याचे कपडे काढण्याची त्याला भीती वाटते. ती त्याच्याकडे उत्सुकतेने पाहते आणि त्याचा हात तिच्या गर्भवती पोटावर ठेवते, जणू काही त्याला त्याची जबाबदारीची आठवण करून देते. ती विचारते की त्याचा शाळेत दिवस चांगला गेला का. दरम्यान अँथनी आणि ॲडमची गर्लफ्रेंड मेरी सेक्स करत असताना मेरीला अँथनीच्या बोटात लग्नाची अंगठीचं मार्क दिसते. ती लगेच अस्वस्थ होते
आणि पटकन बेडवरून उठते. विचित्रपणे त्याच क्षणी ॲडम जागा होतो. अँथनीची पत्नी हेलेन त्याच्या शेजारी झोपलेली असते. लगेच आपण अँथनी आणि ॲडमच्या गर्लफ्रेंडकडे परत येतो, जिला अचानक त्याच्याशी काहीही करायचे नसते. ते टोरंटोला परतत असताना गाडी चालवत असतात आणि एक भयानक वाद सुरू होतो. अँथनी आणि मेरीचा वाद आणखीनच वाढतो. मेरी अँथनीचा अपमान करते आणि म्हणते की तो खरा माणूस नाही. अँथनी रागाच्या भरामध्ये गाडी क्रॅश करतो. कॅमेरा क्रॅक्ड विंडशील्डवर झूम इन करतो, जणू स्पायडर वेबसारखं. दुसऱ्या दिवशी सकाळी रेडिओवर अपघाताची बातमी येते. अँथनीचा मृत्यू झाला आहे. ॲडम रेडिओ बंद करतो. तो एजन्सीकडून मिळालेले पॅकेज उघडतो, जे संपूर्ण चित्रपटात दाखवले आहे. त्यात एका क्लबची चावी आहे, एक सेक्स क्लबची. त्याच्या डोळ्यांमध्ये पुन्हा तोच मोह दिसतो. हेलन आंघोळीत आहे. तो तिला विचारतो, आज रात्री काही प्लॅन्स आहे का? कारण त्याला बाहेर जायचं आहे. हेलन काहीही बोलत नाही. ॲडम खोलीत जातो आणि मग एक विशाल स्पायडर कोपऱ्यात श्रिंक झालेली असते, ॲडमकडे बघत घाबरलेली. तर ॲडम आणि अँथनी खरोखरच दोन वेगवेगळे लोक होते का, किंवा फक्त विस्कळीत मनाचे दोन तुकडे? चित्रपट संपलाय, पण प्रश्न आता सुरू झाले आहेत. जर तुमचे मनही या कथेच्या जाळ्यात अडकले असेल, तर आम्हाला कमेंट करून सांगा, तुमच्या मते सत्य काय होते. आणि अशा माइंड बेंडिंग मूवी रिकॅपसाठी मूवी बूजला सबस्क्राईब करा, कारण कथा इथेच थांबत नाही, त्या इथून सुरू होतात.